रोज हळद खात असाल तर थांबा, या लोकांसाठी हळद ठरू शकते घातक. या व्हिडिओमध्ये काय काय पाहायला मिळेल तर पहिलं, हळद औषधी आहे की हळूहळू मारणारे विष, सत्य ऐकून धक्का बसेल. दुसरं, डॉक्टरही हे सांगत नाहीत की हळद कोणासाठी घातक आहे. तिसरं, दुधातली हळद फायदेशीर की फसवणूक, पूर्ण सत्य. चौथं, हळदीचे फायदे व तोटे. संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. नमस्कार, आरोग्य संकल्पावरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. हळद आपल्या घरातली सर्वात पवित्र गोष्ट आहे. जखम झाली की हळद लागते, सर्दी झाली तरी हळद लागते, आजारी पडलो तर हळदीचं दूध लागतं. हळद औषधी आहे, पण चुकीच्या माणसासाठी ती हळूहळू मारणारं विष देखील ठरत आहे. कसं, चला सांगते. हळ हळदीत असलेलं सर्क्युमिन हे खूप शक्तिशाली घटक आहे, जे योग्य शरीरात गेलं तर शरीरातली सूज कमी करतं, जखमा भरून काढतं, इम्युनिटी देखील वाढवतं. पण हाच सर्क्युमिन जर चुकीच्या शरीरात गेला, चुकीच्या वेळी गेला किंवा जास्त प्रमाणात गेला तर तो शरीराला नुकसानदायक ठरू शकतो. आता ज्या व्यक्तींना पित्ताशयाचा त्रास आहे, ज्या व्यक्तींचं रक्त आधीच पातळ आहे, ज्या व्यक्तीला ॲसिडिटी आहे, त्यांच्यासाठी रोज हळद म्हणजे सूज कमी होणं नाही, उलट वाढती जखम आहे. जर तुमच्या पित्ताशयात खडे असतील तर हळद तुमच्यासाठी सगळ्यात मोठा धोका आहे. हळद पित्ताचं स्त्रवण वाढवते. खडे असताना हे पित्त अडकू शकतं आणि मग सुरू होते ती वेदना, उलटी आणि पोटात सूज. अनेक लोक हळदीमुळं अशा रोगांना बळी पडतात. हळद नैसर्गिकरित्या रक्त पातळ करते. आता विचार करा, जर रक्त आधीच पातळ असेल किंवा ॲस्पिरिन किंवा वारफेरिन सारखी औषधे चालू असेल तर हळद घेतल्यावर काय होईल? जास्त रक्तस्राव होऊ शकतो, नाकातून रक्त येईल, जखम उशिरा भरते. म्हणून अशा लोकांनी रोज हळद वापरणं शक्यतो टाळावं. हळदीचं दूध कधी खरोखर फायदेशीर ठरतं तर दुखापत झाल्यावरती, हातापायाला दुखापत झाली असेल किंवा लहान जखम झाली असेल, आतून सूज आली असेल तर अशा वेळी हळदीचं दूध उपयोगी ठरतं. सर्दी, खोकला, थंडीमुळे आलेली सर्दी यामुळे हळदीच्या दुधामुळे नक्कीच कमी होते. हळदीचं कोमट दूध आराम देऊ शकतं. झोप न येणाऱ्या लोकांनाही जर हळदीचं दूध घेतलं तर शांत झोप देखील लागते. थोडं हळदीचं लूक दूध हे लोकांना नक्कीच मदत करतं. परंतु याचे काही दुष्परिणाम देखील आहेत जे हळदीचं दूध घेतल्यामुळं काही लोकांना होऊ शकतं. काही लोकांना आहे फायद्याचं, पण काही लोकांच्या बाबतीत हे फायद्याचं नाही आहे. कोणासाठी तर ज्यांना छातीत जळजळ होते, आंबट ढेकरा येतात, त्यांच्यासाठी हळदीचं दूध आराम नाही तर त्रास आहे. कारण दूध हा जड पदार्थ आहे आणि हळद हा उष्ण, त्यामुळे या दोन्हीचं कॉम्बिनेशन हे नक्कीच पचन बिघडवतं. अनेक लोकांना दूध सूट होत नाही, पण तरीही त्यांनी जर हळदीचं दूध घेतलं तर गॅस, पोट फुगणं किंवा जुलाब यांसारखे आजार त्यांना उद्भवतात, त्रास जाणवू लागतात. त्यामुळे जर तुम्हाला त्रास असेल असा काही तर तुम्ही हळदीचं दूध न घेतलेलं बरं.
ज्यांना पित्ताचा त्रास आहे किंवा ज्यांना चक्कर येण्याचा त्रास आहे तर अशा लोकांनी हे प्रकर्षानं टाळावं. आता हळदीचं दूध कधी प्यावं? आठवड्यातून दोन ते तीन वेळा. चिमूटभर हळद टाकावी, चिमूटभर काळी मिरी टाकावी, कोमट दूध असावं. जेवणानंतर एक ते दोन तासांनी घ्यावं, रोज नाही. काही लोकांना सवय आहे जेवण झालं लगेच ते घेऊ शकतात, घेतात दूध, परंतु हे चुकीचं आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा चिमूटभर हळद, काळी मिरी आणि एक ते दोन तासांनी तुम्हाला ते दूध घ्यायचं आहे. आता या हळदीचे फायदे काय आहेत हे आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल, तरीही थोडक्यात सांगते. सूज व वेदना कमी करतं, जखम लवकर भरतं, इम्युनिटी वाढवतं, सर्दी खोकल्यासाठी उपयोगी आहे, त्वचेसाठी फायदेशीर आहे, पचन देखील व्यवस्थितपणे सुधारतं. परंतु हळदीचे काही तोटे देखील पाहायला मिळतात. ॲसिडिटी व छातीत जळजळ वाढते, रक्त जास्त पातळ होऊ शकते, किडनी स्टोनचा धोका वाढू शकतो, पित्ताशयाच्या खड्यांमध्ये त्रास वाढतो, जास्त घेतल्यास उलटी, चक्कर किंवा काही लोकांना ॲलर्जी देखील होऊ शकते. असे काही हळदीचे तोटे देखील पाहायला मिळतात अशा लोकांमध्ये जे पित्ताचा त्रास असलेल्या किंवा किडनी स्टोन असलेल्या लोकांनी हळद वापरू नये. तर हळद जरी औषधी वाटत असली तरी तिचे नुकसान देखील तेवढंच आहे, तोटा देखील आहे. त्यामुळे हळदीचे फायदे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहेत, त्यासोबत कोणत्या लोकांना त्याचा तोटा होऊ शकतो ते देखील व्यवस्थितपणे पाहिलेलं आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. आरोग्य संकल्पला आजच सबस्क्राईब करून ठेवा. हा फायद्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ होता. जो तुम्हाला वाटत असेल तर अनेक शेत अनेक लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल.